मला पण लग्नाची लय घाई होती.
शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा।
फायनली गाईज बिर्याणी प्लेटमध्ये आले आहे. लय काय होते लग्नाची. शिजलेलं आहे मटन प्रॉपर पद्धतीनं आणि आता बिर्याणीसाठी तयार होणार. इथं पण कॉफी घेतल्या. चेस. अरे की पहिला चेस चेस प्यायला लागला. तर गाईज बघा पळापळी बघा, आता पावसाची पळापळी सुरू झाली. हा वाळले काय? अरे बापरे, हे बघा आता वाळायला टाकलेलं, पाऊस सुरू झाला, फास्ट आले अनन्या. आता मी पण मदत करतो, काढतो. गाईज हे बघा पाऊस आला, फास्ट आलो. कपडे मशीनमधले आधीच वाळलेले होते, उगाच वली व्हायला नको म्हणून फास्ट आम्ही आलो आणि घेऊन गेलो. आणि आता इकडे बघा, ज्या मुलींना लग्न करायचं आहे, घाई आहे, त्यांनी हा व्हिडिओ बघून ठरवावं. हिला लग्नाची लय घाई होती, त्यामुळे आता हिचं लग्न झाले. आणि हे बघा, वा लय काय होते ना लग्नाची.
जिंदगी बर्बाद हो गया.
ते जाऊ दे, काय नाही. हे बघा मी, हे बघा मला पण होते घाई म्हणून मी पण धरलं. मला पण लग्नाची लय घाई होती.
शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा।
कष्ट काहीच किती आहे बघा, पाऊस सुरू आहे तरी त्यांना काम करावंच लागते. हे बघा जेवणाची वेळ सुरू झालेली आहे आणि नाश्तामध्ये आज आहे काय आहे सँडविच टोस्ट. मम्मीने
सँडविच ते आता बटर मध्ये परतलंय, चांगलं कडक केलंय आणि हे
आणि ते दिले. आणि हे बघा बोंगी मिरची लंबी मिरची बनवल्या.
लंबी आली. आहे जास्त हे लोखंडाचं असल्यामुळं लवकर काढून ठेवायचं यात झाल्या झाल्या. हे बघा. आता ही ताटाला वाढून मोकळी करायचं आणि भांडी मोकळी करायची.
आणि गॅस नवीन आणलेला तुम्ही बघा किती भारी आहे. जरा हाईटला पण कमी आहे, स्लिम पण आहे आणि 3 गॅस असल्यामुळे काम पण फास्ट व्हायला लागले. सो हे असं जेवण पण वाढले. जेवणार नाही मी, मी तर नाश्ता करणार आहे.
अनन्या पण तुझं.
हां चालते हे आमचं. सो चला आता आम्ही खातो. बघा इथं शूट चालू आहे या दोघांचं, अतुलचं दीदीचं ॲड शूट सुरू आहे. आणि आता आम्ही तिकडं बघा इथे एक शूट सुरू आहे आत. हे बघा डायरेक्टर असं बसलाय, हे डायरेक्टर बघा बसलाय इथे ॲक्टर. आणि हे बघा प्रोड्युसर इथं हिशोब करायला किती पैसे गेले, किती पैसे लागले. अजून आमचा शूट सुरू आहे आणि शूटमध्ये फ्रेश व्हायसाठी, रिफ्रेश व्हायसाठी हे बघा मस्तपैकी कॉफी बनवल्या. तर कॉफी पितो आणि परत आणि लागायला. आता आत्ता वाजल्यात काही 3 वाजल्यात, आमचं कंटिन्यू शूट सुरू आहे. आज आपल्याला आराम नाही थोडा पण. इथं पण फ्रेश व्हायसाठी कॉफी सुरू आहे. चेस. आणि व्हॅन मागायला आला, व्हॅन वडीला हो मागायला आला कॉफी. काय इथं पण कॉफी घेतल्या. चेस. अरे की पहिला चेस चेस प्यायला लागला का फुल. अरे गॅसचं बघा गाईज हिनं काय केलंय. पहिला गॅस म्हणजे असं वाटत नाही की नवीन गॅस आलाय, है की नाही? काय माशानं कसं व्हायचं? हा वेळ होणार की तुला चपाती करायला. तर गाईज बघा, हे नवीन आणले पण काय असं वाटत नाही. नवीन तर आणले असं वाटतंय, पण ते स्टील असल्यामुळे सेम वाटते. फक्त याची लेंथ एवढी आणि त्याची एवढी होती, पाय खाली एवढं प्लस त्याचं वर एवढं गॅस, म्हणजे एवढा झाला. आता कसं वाटतंय चपाती टाकताना?
वर होतं ना, तर फक्त असंच टाकावं लागत होतं. आता खाली आली गॅस.
खामोश असं काय. इथं मम्मी चिली फ्लेक्सची तयारी करायला, बिया काढून, मिरची मिरची.
बिया काढून चिली फ्लेक्स इथं टाकले काढून आणि बीटचे पराठे करायचे.
आणि हे बघा इथं बसलाय. आणि बीट आहे का बेटा आहे काय आहे?
बीट नाही, बीट आहे.
सिया काय स्टडी करते? हा, सियाचं सुरू आहे इथं ड्रॉइंग काढायचं. आणि तिकडे अतुल बघा सुटर बिटर घालून पावसाळ्याची जुळणी. तर इथं बनत आहे पनीर बिर्याणी. प्लॅन केलता सगळ्यांनी की एक बिर्याणी बनवायचा घरातल्यांनी. आणि हे पनीर बिर्याणी तोत्र आले जरा. पनीर बिर्याणी फक्त दीदी, विहान आणि सिया, कारण की त्यांनी आणि आई, हां ह्यांनी आहे प्युअर व्हेजिटेरियन, त्यामुळे त्यांच्यासाठी पनीर बिर्याणी.
दीदी, सिया, विहान आणि आई.
आणि इकडं राईस तुम्हाला अजून दिसत असेल, हे राईस आम्हाला मटन बिर्याणी बनावं लागलं इकडं. सो मटन कुठं आहे? तर ते मटन शिजायला लागले गाईज त्या साईडला. आणि हे आता एक लेअर बनवून घेतल्या पनीरची, सगळं टाकून व्यवस्थित. आणि हे तेल आणि हे काय आहे? हे काय आहे? तेल आणि हे बघा कांदा वगैरे सगळं भाजून प्रॉपर पद्धतीने करायला लागलोय आपण. हे आहे केसर पाणी, म्हणजे आपण ऑर्गॅनिक कलर टाकायला लागलोय विथ, म्हणजे जे मॅनमेड बनलेला कलर नाही, ऑर्गॅनिक. हे बघा केसरचा कलर. तुम्ही पण बिर्याणीमध्ये यूज करताना हेच यूज करा, कलर यूज करू नका जास्त. सुगंधवरनं तर एकदम भारी झालेले आहे. हे बघा व्हेज बिर्याणी एवढी भारी दिसते म्हटल्यावर पनीर बिर्याणी कशी असणार आहे तुम्ही ओळखू शकता. पनीर बिर्याणी एवढी भारी आहे तर मटन बिर्याणी कशी असणार तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. सगळं काय काय केले, कसं कसं केले ते पण सांगतो. म्हणजे आपली पद्धत कशी आहे. बिर्याणी तर लय जण बनवतात है ना, लय प्रकारची बनवतात, भारी भारी बनवतात. आणि ह्यो आगावपणा करायला लागलाय, त्याला जरा मारा मारा, फटका द्या फटका द्या. ह्यो आगावपणा करायला लागलाय गाईज, तेव्हा राईसला वाढायला लागलाय. सगळं राईस पडलं तर काय होईल माहिती आहे काय विहान? तर काय होईल, सगळेजण उपाशी बसतील. कळलं? केलं की तिथं राईस वाढायला लागलाय भैया. बघ अरे परत चालला पुढं. थांब थांब,
अरे आता तर
त्याला कडी लागून.
एक साईडला ठेवला. आता आपण दम बिर्याणीला.
हा आता दम बिर्याणी लागायचं आहे. विहानला पहिला बाहेर सोडलो काही. इथं आहे मटण शिजून झालेलं आहे. तिकडं एक साईडला गॅस, 3 गॅसचा फायदा झालाय गाईज. हे बघा, हे बघा, हे इकडे गाईज, अरे गाईज कसं होतंय, कसं होतंय, आगाऊपणा करतोय. तुम्हाला प्रॉपर दाखवतो सगळ्या गोष्टी. हे बघा राईस, किती किलो राईस आहे हा?
1.5 किलो.
1.5 किलो राईस आहे.
1.5 किलो म्हणजे
मटन बिर्याणी 1.5 किलो.
हा, दीड नाही.
म्हणजे 2 किलोच होऊन जाते सगळं मटन पिटन धरून.
1.5 किलो नाही, राईससाठी वेगळा, बिर्याणीसाठी थोडासा त्यातला काढला आणि आपल्या या राईससाठी, व्हेज पुलावसाठी वेगळा.
व्हेज बिर्याणीसाठी. बिर्याणी झाली का ती? तर गाईज, बाप रे बाप, गाईज, इथं शिजलेलं आहे मटन प्रॉपर पद्धतीनं आणि आता बिर्याणीसाठी तयार होणार आहे. थोडा रसासाठी काढणार आहे आणि बाकी बिर्याणीसाठी. बघू. फायनली इथं मटन बिर्याणी पण लागलेलं आहे सुराला. सगळं टाकलं यात दम द्यायसाठी. त्याला जरा दम द्यायचा, मग ती नीट वळणीवर येत्या आणि मग खायचं. फायनली गाईज, बिर्याणी प्लेटमध्ये आलेलं आहे. इथं वाढायचं सुरू आहे आणि आता आम्ही जेवणार आहे यमी बिर्याणी. आणि व्हेज बिर्याणीचा रिव्ह्यू आलेला आहे. रिव्ह्यू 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 ते तर एकदम बेस्ट झालेले आहे. आणि हे आता आहे मटन बिर्याणी. वा.